हर खबर तुझ्यासाठी, हर वात आमच्या हाती. रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये 9 सप्टेंबर 2025 पासून नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा होणार आहे.
शिरपूर तालुक्यातील दहिवद येथील 7 वर्षाच्या चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचाराची बातमी ऐकून मनोमन वेदना झाल्या. या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो. पीडित कुटुंबाची भेट घेऊन नंदुरबारचे खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी त्यांना धीर दिला. या दुर्दैवी प्रसंगी मी कुटुंबासोबत उभा असून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे, असेही त्यांनी सांगितले. धडगाव येथील रोषमाळ माध्यमिक शाळेत ट्रायबल व्हॉइस फाउंडेशन या सेवाभावी संस्थेच्या पुढाकाराने आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. मुंबई सोलापूर जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांसोबत झालेल्या संवादाच्या संदर्भात काही व्हिडिओ समाजमाध्यमांवर प्रसारित होत आहेत. मात्र कायद्याची अंमलबजावणीमध्ये हस्तक्षेप करण्याचा आपला उद्देश नव्हता, तर त्या ठिकाणी परिस्थिती शांत राहावी आणि ती अधिक बिघडवू नये याची काळजी घेण्याचा होता, असा खुलासा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी केला. आयुष्मान भारत कार्ड हे प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेअंतर्गत मिळणारे एक आरोग्य ओळखपत्र आहे. या ओळखपत्राची ई-केवायसी करण्यासाठी दुर्गम भागात नेटवर्कची समस्या असल्याने धडगाव तालुक्यातील पालखा परिसरातील नागरिक व आरोग्य कर्मचाऱ्यांना भर पावसात टेकड्यांचा आधार घ्यावा लागत आहे. अक्कलकुवा तालुक्यातील पिंपरापाणी गावातील एका हॉटेलसमोरून सुनील नाग्या पटले यांच्या मालकीची 35,000 रुपये किमतीची दुचाकी अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. 3 सप्टेंबर रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास हा प्रकार घडला. या प्रकरणी मोलगी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोलगी भागात वाढलेल्या चोऱ्यांमुळे नागरिक त्रस्त आहेत. फौजदारास दमदाटी करून हुज्जत घालणाऱ्या सरकारी कामात अडथळा आणण्याप्रकरणी एका 6 महिने सश्रम कारावास व 5,000 रुपये दंडाची शिक्षा शहादा न्यायालयाने ठोठावली. शहादा तालुक्यात सततधार पावसामुळे नाल्या खोल्यांना पूर आला आहे. वाडी पुनर्वसन, वेळावद, कलमाडी, सोनवल, वैजाली या भागाकडे अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरल्याने पिकाचे मोठं नुकसान झाले आहे. सोनवल ते वैजाली या शिमाडा जुना रस्ता बंद करून पर्यायी रस्ता म्हणून वैजाली कलमाडी हा मुख्य रस्ता बनवण्यात आला आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेत देशातील कामगारांचे कामाचे 8 तास कायम केले. मात्र आता कारखान्यातील कामगारांसाठी 9 वरून 12 तास आणि दुकाने आस्थापनांमध्ये 10 तास काम करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. यामुळे कामगारांच्या श्रमशक्तीवर आणि त्यांच्या कुटुंबाच्या जीवनमानावर दुष्परिणाम होणार आहे. त्यामुळे कामगारांच्या मूलभूत अधिकारांची होणारी पायमल्ली थांबवावी, अशी मागणी श्रमिक भारतीय युनियनने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. नवापूर येथील श्री स्वरूप सिंग हिरिया नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील सन 1993 व 94 मधील बीएडच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमिलन मेळावा नंदुरबारात पार पडला. 32 वर्षानंतर एकत्र आलेल्या मित्रांच्या गोतावळ्याने जुन्या आठवणींना उजाळा दिला.
महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यातील तब्बल 29 जिल्ह्यांतील 191 तालुक्यांमध्ये 14,44,749 हेक्टर क्षेत्र म्हणजे 36,11,872.5 एकर शेती पिकांचे नुकसान झाले आहे. त्यापैकी 10,000 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र बाधित असलेले 12 जिल्हे आहेत. 15 ते 20 ऑगस्ट दरम्यान झालेल्या जोरदार पावसामुळे हे नुकसान झाले आहे. शहादा तालुक्यातील आडगाव येथील भातीजी महाराज भजनी मंडळ गेल्या अनेक वर्षापासून समाज प्रबोधनाचे काम करीत आहे. भातीजी महाराज भजनी मंडळातर्फे नियमित भजन कीर्तनाचे कार्यक्रम होतात. या भजनी मंडळातील सदस्य गीते सादर करून जनजागृती करतात. परिसरासह अनेक गावांमध्ये या मंडळाकडून भजनाचे कार्यक्रम झाले आहेत. नंदुरबार जिल्ह्यात गेल्या 3 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू असून नदी नाल्यांना पूर आला आहे. गेल्या 24 तासात नवापूर आणि अक्कलकुवा तालुक्यात अतिवृष्टीची नोंद करण्यात आली आहे. पाचही मध्यम प्रकल्पांमधील पाणीसाठा वाढून तो सरासरी 90 टक्क्यांवर गेला आहे. थंड हवेचे ठिकाण असलेल्या तोरणमाळ परिसरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मध्यरात्री सातपायरी घाटात दरड कोसळण्याची घटना घडल्याने घाट रस्ता बंद झाल्याने तोरणमाळचा संपर्क तुटला आहे. शाळेतून 48 हजारांचे संगणक चोरीस गेले, तर एका सोनोग्राफी केंद्रासमोरून दुचाकी लंपास झाली. चौपाळे येथील संत दगा महाराज विद्यालयातून चोरट्यांनी 48,400 रुपयांचे संगणक संच चोरून नेले. चोरांविरुद्ध नंदुरबार तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आले आहे.
गावची गमत, शेतीची वात, सूर्याची तेज, पावसाची बात, जीवनाच्या प्रतिबिंब आम्ही कधो.
आवाज आमचा, आवाज तुझा.
एक सुरतेने एक व्हायचे आम्ही आदिवासी पोर्टल.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital aadivasi portalला सबस्क्राईब करून घ्या.